दिनांक 22 रोजी कोगनोळी उत्तम पाटील गट ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीनं कोगनोळी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांना निवेदन दिलं आहे. त्यामध्ये कोगनोळीमधील सर्व गटारींची स्वच्छता करणे, हालसिद्धनाथ नगर येथील कचरा प्रकल्प चालू करणे, निरंतर ज्योती लाईट वाडी वस्त्यांवर पोहोचवणे, ग्रामसभा घेणे, पूर्णवेळ कोगनोळी ग्रामपंचायतीला ग्रामविकास अधिकारी मिळावा, जलजीवन पाणी प्रकल्पामुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करून मिळणे, शासनाचा येणारा निधी किती आलेला आहे व कुठे खर्च केलेला आहे यासंबंधी लेखी हिशोब व माहिती देणे या व अनेक इतर मागण्यांसाठी उत्तम पाटील गटाचे ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती शिंत्रे, मनीषा परीट, शोभा मानगावे, महादेवी पोवाडे, सुजित माने, राजेंद्र शिंत्रे यांच्यातर्फे निवेदन देण्यात आलं. प्रसंगी ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं बोलताना सौ स्वाती शिंत्रे म्हणाल्या, ग्रामपंचायत निवडणुका झाल्यापासून आजपर्यंत शासनाचा निधी किती आला, कुठे खर्च केला याची माहिती आम्ही वेळोवेळी मागितलेली आहे, पण ती देण्यास आली नाही. वेळच्या वेळी सदस्यांची मीटिंग होत नाही, त्यामुळे गोरगरिबांसाठी सरकारच्या आलेल्या सोयी सुविधा योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. न केलेल्या कामाचीही बिल पास करून शासनाचीही फसवणूक करत आहेत. आतापर्यंत कोगनोळी ग्रामपंचायतीमधील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा माझा आरोप आहे आणि जर नसेल तर लेखी हिशोबाप्रमाणे केलेली कामे दाखवून द्यावीत, नाहीतर दिनांक 7 मार्च रोजी ग्रामपंचायत समोर उपोषण करणार असे त्यावेळी बोलत होते. यावेळी दिलेलं निवेदन ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांनी स्वीकारून योग्य ती उपाययोजना करू असे आश्वासन दिलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड, जय किसान उपाध्यक्ष प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले, सचिन परीट, अवधूत ढोबळे, संतोष पाटील, गंगाराम चकाटे, नागेश वडर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. Hirkani News करिता बबन जामदार, मानकापूर.